Hello friends, welcome to my YouTube channel. तर मी आज आता रेडी होऊन निघाले होते एका अनप्लॅन लोकेशनवरती व्हिजिट करण्यासाठी. तर हे अनप्लॅन लोकेशन एक्झॅक्ट मलासुद्धा माहिती नव्हतं कुठं जायचं आहे, तर it is surprise for me. तर फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर येथील Harsul lake बघण्यासाठी. तर Harsul lake हा खूपच सुंदर आहे आणि निसर्गरम्य इथलं वातावरण खूपच छान आहे. तर इथं पाणी असल्यामुळे सभोवताली खूपच हिरवळ होती आणि इथं गार्डनच्या इथं सॉरी धरणाच्या खालच्या बाजूला जी भिंत आहे या साईडची, तर या भिंतीच्या खाली त्यांनी गार्डन केलेलं आहे आणि वरती धरणावरती भिंतीवरती असा त्यांनी ट्रॅक केलेला आहे चालण्यासाठी. म्हणजे जे काही व्हिजिटर्स किंवा ट्रॅव्हलर्स इथे येऊन व्हिजिट करतात त्यांना बघण्यासाठी त्यांनी ही अशी तयारी केलेली इथे. आणि धरणामध्ये उतरण्यास सक्त मनाई आहे खाली जाऊन बसण्यामध्ये, कारण की पाण्याची खूप पातळी यावर्षी वाढलेली आहे. तर इथून आपण बघू शकता की <clears throat> जे काही डोंगर आहेत ते खूपच छान दिसतात. औरंगाबादच्या भोवती जे काही हर्सूलच्या साईडला पण जे काही डोंगर दऱ्या आहेत त्या खूप सुंदर इथून दिसत होत्या. तसेच या हर्सूल लेकच्या निसर्गामध्ये खूप सुंदर असं वातावरण, निसर्गरम्य वातावरण आहे आणि इथे बरेच जण सॅटर्डे किंवा संडेला टिफिन वगैरे घेऊन येतात आपल्या फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करण्यासाठी. तसेच इथं लहान मुलांना खेळण्यासाठी खाली गार्डनही आहे.
शिवाजी महाराजाचं पण आहे. दिसलंच नाही, झाडं लावून ठेवले.
अशा प्रकारे हा हर्सूल लेकचा व्ह्यू खूप छान आहे. इथे खाली पण जे पाणी पाझरतंय त्याचा त्यांनी एक खाली छोटा तलाव केलेला आहे. इथे बरेच असे पुतळे त्यांनी लावून ठेवलेले आहेत. शिवाजी महाराजांचा पण मुखवटा आहे, त्याच्यावरती त्यांनी तो तयार केलेला आहे, आपण बघू शकता. <clears throat> तेच पुढे भारताचा नकाशा आहे आणि समोरच गांधीजींचा पुतळा आहे.
खाली जाऊन
यावर्षी चांगला पाऊस असल्यामुळे इथं या हर्सूल लेकचं पाण्याची पातळी चांगलीच वाढलेली होती.
खाली जायचं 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 खाली जायचं. इथून चांगला व्हिडिओ निघतो.
मध्ये बेट आहे, मध्ये बेट आहे.
मी व्हिडिओ काढतोय.
यावर्षी पाऊस भरपूर होता मागच्या वर्षीच्यापेक्षा. तसेच आपण या हर्सूल लेकच्या इथे आलं तर इथं आपल्याला वेगळे वेगळे पक्षीसुद्धा बघायला भेटतात. फ्रेंड्स, Harsul lake बघितल्यानंतर आम्ही निघालो दुसऱ्या दिशेने पुढे. Harsul lake पाहिल्याच्या नंतर आम्हाला पुढे जायचं होतं ते जाटवाड्याला. जाटवाड्याला एक तिथं जैन टेम्पल होतं, ते आम्हाला बघायचं होतं.
मॅपमध्ये बघितलं तर होतं आम्ही, पण नंतर आम्ही टू व्हीलरने निघालो जाटवाड्याकडे. इथे खूपच सुंदर अशी डोंगराची दृश्य होती. त्या दृश्याचं काही मी व्हिडिओज तयार केलेत, काही व्हिडिओ शूट केलेत आणि सूर्य हा मावळतीला आलेला होता. जाटवाड्याला जात असताना खूपच सुंदर अशी मळे लागली, शेत आहे. तर हे जाटवाडा येथील हे जैन मंदिर खूपच सुंदर आणि बघण्यासारखं आहे मंडळी. तर तुम्ही नक्की इथं एक व्हिजिट जरूर करा जर तुम्ही संभाजीनगरमध्ये राहत असाल. तसेच हे मंदिर डोंगराच्या पायथ्याशी असल्यामुळे इथे खूप छान असं वाटतं संध्याकाळी खास करून विशेषतः. तर इथे या मागे जी टेकडी दिसते मंदिराची, तिथं बाहुबलीचा पुतळासुद्धा आहे. तर तुम्ही ट्रेकिंग लवर्स असाल तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा आणि या सुंदर अशा लोकेशनला मिस करू नका. तर मंडळी, या मंदिरामध्ये सभागृह होतं मागे एक, त्याचाही मी व्हिडिओ शूट केला. तिथून पुढं गेल्यावरती मला काही काही जे शेतामध्ये दृश्य लागले ते मी माझ्या फोनमध्ये कॅप्चर केलेले, त्यातील काहीही दृश्य. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा माझा व्लॉग कसा वाटला? जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my video. Bye bye. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.